रात्रभर मुसळधार पाऊस, नदीचे रौद्ररूप, धडकनाळ बोरगावात पाणी शिरले, शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान, तर उदगीर देगलूर जाणारा रस्ता पूर्णपणे बंद. रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे उदगीर तालुक्यातील धडकनाळ व बोरगावात पुराचे पाणी शिरले. बोरगावात पाण्याने तळ्याचे रूप धारण केले असून गावाच्या चोहोबाजूनी पाण्याने वेढा घातलाय. रात्री 2 वाजल्यापासून नागरिकांनी रात्र जागून काढली असून उदगीर ते मुक्रामाबाद देगलूर जाणारा रस्ता धडकनाळचा पूल पाण्याखाली गेल्याने रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. बोरगावजवळील नदीने रौद्ररूप धारण केल्याने गावात पाणी शिरले असून घरांचे व शेतकऱ्यांचे प्रचंड मोठे नुकसान झाले असून परिसरात काही जीवितहानी झाली आहे का याची माहिती उदगीरचे तहसीलदार राम बोरगावकर हे घेत आहेत. तहसीलदार राम बोरगावकर हे पहाटे 4 वाजल्यापासून बोरगावच्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. उदगीर ग्रामीणचे पोलीस कर्मचारीही घटनास्थळी दाखल झाले आहेत.
काय झालंय? गाडी चालवा.